घाटनांद्रे येथे तरुणाच्या डोक्यात दगड घालून खून. कवठे महांकाळ तालुक्यातील तिसंगी घाटनांद्रे रस्त्याच्या मध्यभागी गावाजवळील काल रात्री उशिरा अज्ञात इसमांनी एका तरुणाच्या डोक्यात दगड घालून निर्घृण खून केल्याची घटना घडली आहे. या घटनेने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. मृत तरुणाचे नाव सुनील विलास शिंदे, वय एकोणतीस असे असून सकाळी व्यायामासाठी गेलेल्या ग्रामस्थांना मृतदेह दिसून आला. त्यांनी तात्काळ ती माहिती तिसंगी गावचे पोलीस पाटील यांना देण्यात आली. यानंतर पोलीस पाटील यांनी कवठे महांकाळ पोलिसांना दिली. घटनास्थळी पोलीस पोहोचले असता तरुणाच्या डोक्यात मोठा दगड घालून त्याचा खून झाल्याचं आढळलं. मृतदेह शेजारी रक्ताने माखलेला दगड तसेच रक्ताचे डाग सापडले असून तो मुद्देमाल म्हणून जप्त करण्यात आलाय. घटनास्थळी कवठे महांकाळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील साहेब, पोलीस उपनिरीक्षक कोळेकर साहेब, पोलीस शिपाई अतुल लोंढे उपस्थित होते. खुनाचं कारण अद्याप स्पष्ट झालं नसून या प्रकरणी कवठे महांकाळ पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय. दरम्यान या घटनेमुळे गावात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून या प्रकरणी कवठे महांकाळ पोलीस अधिक तपास करतायत. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज, कवठे महांकाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.